चालू आहे.
जरा तिकडे जायचंय का?
हो, तर आता आपण चाललोय डबे द्यायला मित्रांनो. तर डबे भरून झाले नाही अहो काकू, घ्यायचा आहे चांगलाच फोन. बड्डेला बघू आता कसं होतंय, नियोजन लागतंय, घ्यायचा चांगला. तर मित्रांनो आपले डबे देऊन झालेले, तर मी दिसतोय का नाही माहीत नाही, कारण अंधार तेवढा इथं खतरनाक अंधार पडलेला आहे. तर लाईट गेलेली आहे, गेले 8 दिवस इथं लाईटच नाही, तरी बसलोय आता इथंच. झुक. जय शिवराय भावांनो, तर नमस्कार मित्रांनो, कसं काय आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. Rupeshraje Balgude Vlogs एक नवीन यूट्यूब चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग, शिवप्रभा, तर सर्वांचं स्वागत करतो. तर आज आहे रविवार, तर रविवार स्पेशल, तर काय होणार ते माहीत नाही, पुढं पुढं बघायला भेटेल आपल्याला तर ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग आपल्या चॅनलमध्ये अपलोड झालेला आहे. तर आजचा कसा लुक वाटतो मित्रांनो नक्की सांगा. तर आता आपण चाललो डबे आणायला. तर आज नाश्त्यामध्ये आपल्या पदार्थ बनवला नवीन, तर महाराष्ट्रीयन पद्धत सगळ्या मिक्स असतोय. तर चला सर्वप्रथम आपण डबे घेऊन येऊया, पण नंतर काय काम असेल ती डबे आणायचे आहेत, मंदिरात जायचे, फुलं आणायचे. तर चला. तर मित्रांनो आपण चहा पिऊया पहिला, तर कारण पावसाचं वातावरण झालं आहे, एक घाण वातावरण झालं आहे की पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अजून आपल्याला गाडीला हॉर्न बसवायचा यायचं आहे. आणि अजून एक घरी आपल्या मेसला मस्त स्पेशल मेनू आहे, आमरस चपाती, पुलाव, भजी, कुरवडी. तुम्हाला दाखवेल थोडं थोडं. तर सर्वप्रथम आपण डबे लावून घेऊया. पहिले डबे धुतलेले डबे ते लावून घेऊया. त्यानंतर तर मित्रांनो, आपण आता चाललोय गाडीला हॉर्न बसवायचा, तर कारण गाडीला हॉर्नच नाही, पुचुक पुचुक पुक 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 पुक. तर आता पहिला हॉर्न बसवायला जाऊया.
सारखे काय?
मित्रांनो, आपल्याला तर डबे भरायचे, तर डबे भरून घेऊया पडकीचे. आजच्या स्पेशल मेनू आहे पुलाव, आमरस, चपाती, एकच नंबर कॉम्बिनेशन आहे. तर आता तुम्हाला दाखवतो आजच्या मेसचा मेनू. तर डबे भरून ढणक ढणक.
ए,
पहिल्याच आठवड्यात.
मे मध्ये आहे ना?
अगं पण एक 5 तारखेच्या नंतर असं आहे, मी कॅम्पला 1 ते 4, 1 ते 4 कॅम्पला आहे. मग काय येते का नाही ती गॅरंटी.
तर आता आपण चाललोय सिंहगडला डबे द्यायला. मस्त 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 तू.